आपल्यासोबत आता बारीक ड्रायव्हर आणि मुश्रीफ ड्रायव्हर अतिशय नामांकित ड्रायव्हर आहेत. त्यांना आपण अं, चर्चा करूया त्यांच्यासोबत. मुश्रीफ ड्रायव्हर, आजचं नियोजन नानांना लागलं होतं, तुम्ही खाली गेला तर सगळ्यांना वाटलं की तुम्हीच गाडी घेताय का काय?
नाही, नाना म्हणजे मी आणतो खाली गेल्या, मग मी उतरलो खाली.
आतापर्यंत सगळ्यात असा आनंदाचा क्षण तुम्ही बसलाय, कु- कुठलं मैदान आणि कोण- कुठली जोडी होती तुमच्यासोबत?
गर्णिकीचा राजा आणि दोरलीचा हरण्या.
कुठलं मैदान होतं?
अमरापूरला.
अमरापूरला एक नंबरचा केला होता?
नाही, तीन नंबर केला.
तीन नंबरला केला होता.
हा.
बारीक ड्रायव्हर विचारूया आपण. नमस्कार. आतापर्यंत तुम्ही आनंदाचा क्षण कुठल्या मैदानात झाला होता तुमचा?
तसं काय सांगायचं, सगळीच मैदान चांगली पळवली, गाड्या पळवल्या.
तरी त्यातला एक.
आता तशी भरपूर मैदान सगळी सगळी एक नंबर केलेली ते, त्यामुळे काय वाटत नाही.
आज आज कोणत्या जोडीवरती आला गाडीवर?
नाही नाही, आज नाही. हात लागल्यामुळे हात फ्रॅक्चर आहे माझा, महिना झाला, त्यामुळं महिनाभर तरी मी काय गाडी पळवली नाही कुठली.
बर, म्हणजे आता थोडं रेस्टवरच आहे तुम्ही.
रेस्टवर आहे, बघायला आलो होतो मैदान.
बर, तुमच्या दोघांची केमिस्ट्री कशी आहे?
काय नाही, आता म- नानाची आणि माझी पहिल्यापासूनच एक पंधरा वीस वर्ष झाली ओळख असेल.
बर.
आणि नाना म्हणे आपण एक ड्रायव्हर चांगला केलाय तयार, मुश्रीफ ड्रायव्हर. मी दोन तीन मैदान चांगली पळवली. पहिल्यांदा गाडी याची पळवताना मी बघितली होती, खाली त्या भागात एक मैदान झालं होतं, गर्णिकीच्या राजाची आणि मल्हारची गाडी पळवताना लय गाडी चांगली पळवली. म्हणलं पोरग चांगलं का ड्रायव्हर आहे. आणि मी विचारलं एक दोघांना कुठलं, म्हणलं बुधाचं. मग म्हणलं काय विषय नाही, आता नाना तिथं आहे म्हणलं काय विषयच नाही, बाकीचं काय त्याला कमतरता भासतील ते नाना सांगणारच. त्यामुळे चांगला ड्रायव्हर आहे आणि चांगला म्हणजे आता यंग पोर आहे ती, त्यात तरी मुश्रीफ चांगला ड्रायव्हर आहे सगळ्यात टॉपला.
त्यात अं, दोन्ही ड्रायव्हरची चर्चा होते, दोघांची पण चर्चा होते. मुश्रीफ ड्रायव्हर, तुम्हाला त्यांचं काय म्हणजे कसं ते करतात, काय नियोजन ते सांगा जरा. बारीक ड्रायव्हर त्यांचं.
ठीक आहे, मोठे ड्रायव्हर आहे ते.
मोठं म्हणण्यापेक्षा म्हणजे कसं आहे, अं, गाड्या पळवाय मोठ्या चांगल्या भेटतात, बरोबर का? पण ड्रायव्हरनं कशा पळवायच्या, काय कधी कशी गाडी पळवावी, हे याचा अनुभव म्हणजे मोठ्या ड्रायव्हरकडनं शिकलं पाहिजे. आणि मुश्रीफचं कसं आहे, त्याच्यापाशी शेजारी आणि त्याच्याच गावचं मग नाना, तर नाना काय चे- परिचय असं कुठलंच नाही की बाबा नानाचा परिचय देता येत नाही असं नाही. त्यामुळे त्याला शिकाय भरपूर भेटते नानाकडनं. आणि त्यामुळं नानाच्या हाताखाली असल्यामुळं त्याच्या काय चुका हे आहेत ते नाना भरून काढते आणि सगळ्या गोष्टी तो चांगला आहे, निपुण आहे चांगला गाडी आणायला.
गुरु शिष्याची जोडी म्हणून अं, सगळीकडं.
होय, गुरु शिष्याचे म्हणलं तरी काय हरकत नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचं म्हणलं तर अं, गुरु असल्याशिवाय शिष्य बनत नाही, आलं का? आणि त्यामुळं नाही गुरुचे काय ना मोठ्या ड्रायव्हरांचं छोट्या ड्रायव्हरांनी छोट्या म्हणण्यापेक्षा म्हणजे जे आता यंग आहेत ते आणि नव्याने सुरुवात करते त्यांनी थोडंफार ऐकलं पाहिजे. कारण की आम्ही बी इतक्या वर्ष गाड्या पळवतोय, म्हणजे आम्ही बी कुणातरी ऐकून एवढं मोठं झालोय काय आम्ही आता म्हणजे आता मैदानात आलोय आणि एक नंबर केला असं काय नाही. पण अं, बारक्या ड्रायव्हरांनी म्हणजे यंग आहे ते, काय अनुभव कमी असतोय, त्यांनी मोठ्यांचं ऐकूनच अं, हाताला हात धरूनच वर यायला पाहिजे आणि आपलं चांगल्या पद्धतीने गाड्या पळवली पाहिजे.
दहिवडीच्या मैदानामध्ये मुश्रीफ ड्रायव्हरांनी साई बरोबर दोन नंबर केला.
हम्म.
अतिशय सुंदर गाडी पळवली.
हो, चांगली. तिथे बी वासरा वासराची गाडी त्यांनी चांगली पळवली आणि मोठ्या बैलांची गाडी पळवायला काय एवढं वा- वाटत नाही, कारण की मोठे बैल राबलेले असतात. पण ज्यावेळी वासरांच्या गाड्या हातात येते त्या आणि वासरांच्या गाड्या पळवाय जेवढं ही होतंय तेवढं मोठ्या बैलासनी पळवाय त्रास होत नाही. मोठे वासरं कशी वाजा हल्लड असतात बारक्या पोरांच्या घरी, त्यामुळं चांगली गाडी पळवली साईची न ह्याची शास्त्रीची चांगली गाडी पळवली आणि दोन नंबर केला.
कोणत्या मैदानात तुम्ही दोघं एकाच गटात आलेला आहे आणि घासाघास झाली असं काय?
नाही, अजून तरी काय झालेलं नाही. अजून मुश्रीफची आणि माझी लढत झालेली नाही. होईल या या काळात होईल होईल.
धन्यवाद.
धन्यवाद.